तिकीट फायनल झालं बाबाचं. एक नंबरला तिकीट आहे बाबा.
मध्येच गेला. लँड ॲक्विजिशन हा विषय फार अडचणीचा असतो, भरपूर लोकांचे ऑब्जेक्शन असतात, हे असतात. आणि आज लँड ॲक्विजिशन पूर्ण झाल्यानंतर त्यांना सप्टेंबरमध्ये एच जी इन्फ्रा त्यांचे जनरल मॅनेजर आहेत, त्यांना काम मिळालं. तर इथं सगळ्यात महत्त्वाचे जे पुढे झाडं दिसत आहेत ना, तिथं न्यू धुले रेल्वे स्टेशन येणार आहे. त्याच्या पलीकडे तिकडे बोरविहीर असेल आणि इथून पुढे कापडणा, निमखेडी, कापडणा आणि सोनगीर आणि पुढे नरडा. तर हा जो रोड जातो इथं आठ मीटरचा आर ओ बी असेल, रोड ओव्हर ब्रिज. आणि रेल्वे स्टेशन यहाँ पे सब भराव किया जाएगा ना, आठ मीटरचा भराव असेल. आणि ते न्यू धुले रे रेल्वे स्टेशन आहे आठ मीटर उंच असणार आहे. आचारसंहिता आठवड्याभरात लागणार आहे. एकदा आचारसंहिता संपल्यानंतर बरंचसं काम दिसेल, त्यावेळेस परत मी तुम्हाला सगळ्यांना त्रास देणार आहे. आणि जवळजवळ तीन वर्षात तीस महिन्यात हे काम पूर्ण करायचं त्यांना दायित्व दिलं आहे, पण तीन वर्षात निश्चित होईल. आणि बाकीचं मी प्रेस तिथे घेणार आहे, तिथे मी सगळे डिटेल्स सांगणारच आहे. चाळीस वर्षापासनं किंवा पन्नास वर्षापासनं आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो, मनमाड इंदूर रेल्वे व्हावी, त्याच्या माध्यमातून प्रगतीचे सगळे दारं खुली व्हावी, असा सर्वसामान्य जनतेचा समज होता आणि आग्रह होता. दोन हजार चौदाला जनतेच्या आशीर्वादाने झालो, तर त्याच वेळेस ठरवलेलं होतं की कुठल्याही परिस्थितीत मनमाड इंदूर रेल्वे आपण मंजूर करून आणावी आणि त्याचं काम सुरू व्हावं. दोन हजार सोळामध्ये योगायोगाने सुरेश प्रभू साहेब, ज्यांचं नातं गोतं धुळे शहरात आहे, ते रेल्वे मंत्री झाले आणि त्याच्यामुळे त्यांना समजून सांगणं अतिशय मला सोपं गेलं आणि त्यांच्या मनापासून आभार आहे, कारण मनमाड इंदूर रेल्वे खऱ्या अर्थाने सँक्शन त्यांनी सुरुवातीला दिली दोन हजार सोळाच्या बजेट रेल्वे बजेटमध्ये आणि पिंक बुकमध्ये निर्णय झाला. नेक्स्ट.
नेक्स्ट, घ्या, मागे घ्या. तर सुरेश प्रभूंनी परवानगी दिली, पण त्याच्यात दहा हजार रुपये खर्च दाखवलेला होता. पाच हजार खर्च राज्याने उचलायचा आणि पाच हजार रेल्वे देणार. तर त्यावेळेस महाराष्ट्र सरकारने मान्यता दिली होती पन्नास टक्के खर्च करायचा, पण मध्य प्रदेश सरकारची फारशी तशी इच्छा दिसली नाही. नेक्स्ट, पुढचं घे. आणि गडकरी साहेबांना माहिती होते की राज्य सरकार पाच हजार कोटी रुपये खर्च करू शकणार नाही, आणि म्हणून गडकरी साहेबांनी असं सुचवलं की मनमाड इंदूर रेल्वेचा सगळ्यात जास्त फायदा जे एन पी टीला होईल, कारण प्रीतमपूरला अठ्ठेचाळीस हजार कंटेनर दरवर्षी बडोद्याच्या मार्गे, डहाणूच्या मार्गे जे एन पी टीला येतात. परंतु हा नवीन रस्ता जर झाला, मार्ग झाला, तर दोनशे किलोमीटरचं अंतर कमी होईल इंदूरपासनं तर मुंबईपर्यंत. आणि म्हणून जे एन पी टीने याच्यात भाग घ्यायला पाहिजे. आणि योगायोगाने त्यावेळेस गडकरी साहेब शिपिंगचे मंत्री होते आणि त्यांनी ते माय पॉवरने करून घेतले. आणि गडकरी साहेब, रेल्वे मिनिस्टर पियुष गोयल साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तेव्हाचे देवेंद्रजी आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग, या सगळ्यांनी एम ओ यूवर साईन केल्या. त्या एम ओ यू प्रमाणे पंचावन्न टक्के जे एन पी टी खर्च करेल आणि दोन्ही राज्य सरकारे पंधरा पंधरा टक्के, आणि पंधरा टक्केमध्ये त्यांनी पैसा द्यायचाच नाही, त्यांची जमीन द्यायची आणि गौण खनिज द्यायचं, त्याच्यातनं तो पैसा कव्हर केला जाईल. परंतु दुर्दैवाने दोन हजार अठरामध्ये गडकरी साहेबांकडनं शिपिंग मंत्रालय गेलं. पहिला टप्पा आहे बोरविहीर ते नरडाणा. आता ही जी रेल्वे लाईन आहे या बाजूला धुळे आहे आणि या बाजूला चाळीसगाव आहे, आणि त्याच्यावर तर बोरविहीर रेल्वे स्टेशन आपल्याला माहिती आहे. तिथून हा रेल्वे मार्ग जाईल आणि इथं न्यू धुळे रेल्वे स्टेशन जिथं आता आपण जाऊन आलो ना, तो स्पॉट आहे. मग ही पुढे पांझरा नदी जाते, तिथं मोठा पूल येईल. मग निमखेडी आहे, निमखेडीला रेल्वे स्टेशन राहील. मग तिथून कापडणे, कापडणे रेल्वे स्टेशन राहील. पुढे सोनगीर, सोनगीर रेल्वे स्टेशन राहील आणि पुढे नरडाणा. म्हणजे धुळे सेंट्रल रेल्वेवर आहे आणि हा नरडाणा वेस्टर्न रेल्वेवर आहे. नेक्स्ट, आता याचे प्रोजेक्टचे सगळे डिटेल्स आहेत. प्रोजेक्टचं नाव आहे construction of B new B G line, broad gauge line आहे धुळ्यापासून नरडाणापर्यंत, जो एकोणपन्नास पॉईंट फॉर्टी फाय किलोमीटर म्हणजे जवळजवळ पन्नास किलोमीटर. सेंट्रल रेल्वेचा प्रोजेक्ट आहे आणि ई पी सी मोडवर याचा बांधकाम होणार आहे. लोकेशन बोरविहीर ते नरडाणा, बाकी या तारखा आहे. आणि हे कॉन्ट्रॅक्ट सातशे चाळीस कोटीचं आहे आणि सेंट्रल रेल्वे अथॉरिटी आहे, Balaji rail board system private limited आहे, पण contractor H J infra engineer limited. हा वेगळाच आहे, पण त्या नकाशात पुढच्या नकाशात दिसेल तुम्हाला हा मनमाड इंदोरचाच भाग आहे. आता ती काही शंका कोणाला राहिली नाही. म्हणजे आपल्याला आपलं धुळे सेंट्रल आणि वेस्टर्न रेल्वेच्या जिथे जिथं रीच आहे, all over India, all over India connectivity आपल्याला मिळणार आहे. आणि तिथं योगायोगाने भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून गडकरी साहेबांच्या आशीर्वादाने तीन राष्ट्रीय महामार्ग आपले आहेत. एक नॅशनल हायवे तीन आधीचा आहे, दुसरा नॅशनल हायवे सहा नागपूर सुरत, तो धुळ्यातनंच जातो, तिसरा नॅशनल हायवे दोनशे अकरा धुळे चाळीसगाव औरंगाबाद पुढे सोलापूर बीड, असे तीन नॅशनल हायवे, रेल्वे कनेक्टिव्हिटी आणि सुरवाडे जामफळ कधी न होणारा प्रकल्प मी घेऊन आलेलो होतो. अडीच हजार कोटी रुपये आपण केंद्रातनं आणले मोदी साहेबांच्या आशीर्वादाने. म्हणजे जो एम I D सीचा नरडाण्याचा एरिया आहे, धुळ्यापासून नरडाणा, याच्यामध्ये कारखाने मोठ्या प्रमाणात का येणार आहेत? कारण Delhi Mumbai industrial corridor second फेजमध्ये मोदी साहेबांच्या माध्यमातून धुळ्याची निवड तर केलीच, पण इंडस्ट्रीसाठी काय लागतं? तुमच्याकडे इंडस्ट्री केव्हा येते? जर तुमच्याकडे नॅशनल हायवेचं जाळं असेल, जर तुमच्याकडे रेल्वे कनेक्टिव्हिटी असेल, जर तुमच्याकडे एअर कनेक्टिव्हिटी असेल, जर तुमच्याकडे पाणी उपलब्ध असेल. कारण हा जामफळ डॅम जो आहे ना तो सोनगीरला आहे, त्याची कॅपॅसिटी नऊ टी एम सी, अक्कलपाड्याची कॅपॅसिटी पावणे तीन टी एम सी, म्हणजे अक्कलपाड्याच्या साडेतीन पटीने मोठा. त्याच्यातनं धुळे आणि शिंदखेडा तालुक्याच्या शेतकऱ्यांना शेतीचं आणि पिण्याचं पाणी तर मिळेलच, परंतु इंडस्ट्रीला सुद्धा पाणी मिळेल.